ज्यांना वाचनाचा छंद, गावशिवार कथायन वाढवी त्यांचा आनंद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
श्रोतेहो नमस्कार. आता ऐकूया साहित्यिक राष्ट्रपाल सावंत यांच्या गतस्मृतींची गजबज या आत्मकथनातील ही एक आठवण. 2.5 रुपयांच्या पुस्तकांसाठी. माझ्या इयत्ता तिसरीच्या सर्व पुस्तकांची एक चतुर्थांश किंमत म्हणजे 2.5 रुपये होती. त्यावेळी ते 2.5 रुपये आईबाबांकडे नसायचे. घरची परिस्थिती खूप हालाकीची होती. दिवसभर दुसऱ्याच्या शेतात काम केल्यावर जास्तीत जास्त 1.5 किंवा 2 रुपये मजुरी मिळायची. तेव्हा शाळेत आतासारखी सर्वांना मोफत पुस्तकं मिळत नव्हती. माझा रिझल्ट लागल्याबरोबर मला पुस्तकं हवीत असा आईकडं हट्ट केला. नवी पुस्तकं घ्यायला परवडणारी नव्हतीच आणि पैसे असते तरी तालुक्यात जाऊन ती पुस्तकं आणणार कोण? तेव्हा एकमेकांची जुनीच पुस्तकं घेण्याची पद्धत होती. मला पुस्तकं पाहिजेत म्हणून माझ्या आईनं गावात फिरून चौकशी केली. तिला कुणी पाऊण तर कुणी अर्धी किंमत सांगितली. ती किंमतसुद्धा तिला मोठीच वाटली. असंच फिरता फिरता एका वाडीत पुस्तक असल्याचं कळलं. आम्ही तिथं गेलो. पुस्तकांची स्थिती तर विचारू नका. 2-3 वर्ष अनेक जणांनी ती वापरलेली होती. पुढचं कवर आहे तर मागचं नाही आणि तिसऱ्याचं मधलं पानच गायब अशी पुस्तकांची अवस्था असतानाही 3.5 रुपये किमतीवरून आईनं विनवणी करून 2.5 रुपये किंमत ठरली. 1977 साली 2.5 रुपयांचं मोल खूप होतं. ते 2.5 रुपयेही तिच्याकडे कुठे होते? भर उन्हात फिरून ती घामानं भिजली होतीच, त्यात पैसे नाहीत म्हणून घाम फुटला. ती म्हणाली, आता माझ्याकडे पैसे नाहीत, पण मिळाले की देईन, नाहीतर 2 दिवस तुमच्या शेतात कामाला येईन. समोरची काकी समंजस होती. चैत्र वैशाखामध्ये कोकणात शेतीची भाजावळ सुरू असते. काकीच्या घरगुती कामामुळं त्यावर्षी त्यांना त्या कामासाठी उशीर झालेला होता. त्यामुळं आईला ये 2 दिवस कामाला असं म्हणाल्या. आईच्या दृष्टीनं फायद्याचा सौदा होता. आई पण लगेच हो म्हणाली. पुस्तकं मिळाल्याचा मला खूपच आनंद झाला होता. त्यावेळी बाबा वाडीत कुणाची तरी लाकडं फोडत होते. त्यांना पुस्तकं दाखविली.
पुस्तकं जपून ठेव, असं बाबांनी मला सांगितलं. संध्याकाळी त्यांनी पुस्तकं दाबनानं शिवली. गावातील दुकानदारांकडून रद्दी पेपर आणून त्यांना कवर घातली. त्यातलं थोरांची ओळख हे इतिहासाचं पुस्तक मला खूपच आवडलं. त्या दिवशीच त्यातले काही धडे वाचून काढले. मोठ्यानं वाचत होतो. आई जेवण करताना मन लावून ऐकत होती. दुसऱ्या दिवशी सकाळीच उठून ती पुस्तकांच्या पैशांच्या बदल्यात शेतात कामाला गेली. सकाळपासून भर उन्हात गवताच्या वरंडी, गोवऱ्या काकीच्या दारावरून त्यांच्या माळावरील शेतांमध्ये नेत होती. किती फेऱ्या मारल्या माहीत नाही. खूपच दमलेली होती. सुट्टी असल्यानं 10-11 वाजण्याच्या दरम्यान तिथं पोहोचलो. त्याचं कारण दुपारी आईच्या वाटणीतील जेवण भाकरी मिळणार अशी आशा होती. काकीचं जेवण होईपर्यंत ती काम करत होती. घामानं पूर्ण भिजली होती. 1-1:30च्या दरम्यान डोक्यावरून गवताची वरण नेताना तिला चक्कर आली. ती डोक्यावरील वरण खाली टाकत जाग्यावरच बसली. पूर्ण घामाघूम झाली होती. त्यावेळी पाणीही जवळ नव्हतं. झाडाच्या सावलीत आईला थोडं बरं वाटलं. त्यावेळी खूप घाबरलो होतो. फार कळण्याचं वय नसलं तरीही आपल्या पुस्तकासाठी आईला कष्ट करावं लागलं याची जाणीव मात्र झाली. तो प्रसंग आजही आठवला की अंतःकरण भरून येतं. एवढ्या प्रसंगातही ती उठली, ढोपरावर वरण घेऊन डोक्यावर घेतली, त्या शेतात टाकली. काकू घरी जेवणासाठी वाट बघत होती. काकीनं आईला का गं उशीर झाला म्हणून विचारलं. आई म्हणाली, उन्हामुळं भुवळ आली. काकीनं लगेचच जेवण दिलं. माझ्यासाठी एक जादा भाकरी दिली. जेवून घरी आलो. आई संध्याकाळपर्यंत काम करत राहिली. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळीच कामाला गेली. पुस्तकाची किंमत वजा करून काकीनं तिला 1 रुपया जादा दिला. मला वाचनाची गोडी तिच्यामुळंच निर्माण झाली. तिला वाचता लिहिता येत नव्हतं. शेजारच्या गावात कधीतरी बाजारात गेली की 30-35 पैशाचं वर्तमानपत्र, कधी छान छान गोष्टीचं पुस्तक, तर कधी मामाकडून एखादं पुस्तक मागून आणायची. आज माझ्या स्वतःच्या घरी हजारो रुपये किमतीची पुस्तकं असतील. तसेच गेली अनेक वर्षे गरजू वाचनालयांमध्ये पुस्तकं, कपाट देणगी देतो. गरजू विद्यार्थ्यांना मदत करतो. आईनं दिलेले संस्कार आहेत. त्या 2.5 रुपयांचं मोल माझ्यासाठी अनमोल आहे.